Good morning. तर Aamhi Dogheच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता 7, 7:30 झालेत आणि आम्ही आमच्या देवाच्या दर्शनाला देवीच्या दर्शनाला निघालो आहे. आई, आम्ही सगळे रेडी झालो आहे. दिवसासाठी आमचं एवढं सामान आहे. गंडू रेडी आहे. से हाय. हाय नाही म्हणायचं, जय श्रीराम कर. जय श्रीराम. तर पुढे काय काय होणार आहे ते दाखवतेच. बाय. तू थांबतो?
थांब माझ्यासोबत.
हां, चला मनू.
हा. का
काकाला बाय करा.
बाय. हा, ठेवतो आता मी.
चला, येऊ का दादा?
हा हा, या.
बाय बाय काकाला, bye bye. Yes, thank you. चला चलो, गुड नाईट युगू.
<laughs> चला, गणपती बाप्पा मोरया.
चला, गणपती बाप्पा.
मोरया. तर आम्ही घरून निघालो. ऑलमोस्ट 80-90 केलं का आपण कवर?
90 किलोमीटर.
90 किलोमीटर आलो आहे. 9:15, 9:20 झालेत. युग छान झोपला होता आणि आता युग उठलाय. Good morning. झोप आली अजून आणि खूप ट्रॅफिक लागली इथे घाटात आम्हाला. आणि आम्ही आता 15 मिनिटात थांबणार आहे चार्जिंगसाठी आणि नाश्ता पण करणार आहे. विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं समक्षस्व मे. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
देती ना, देती ना.
पुढचं ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे
Good morning. आम्ही कुठे घेतला आपण स्टॉप?
हा, साताऱ्याच्या अलीकडे एक जागा आहे, Sai park inn.
कुठे स्टॉप घेतला आपण? तर साताऱ्याच्या अलीकडे एक जागा आहे साई पार्क इन म्हणून, आम्ही तिथे स्टॉप घेतला आहे कारण तिथे charging station आहे.
EV charge झोनचं EV charger आहे.
येस, आणि आमची EV असल्यामुळे जिथे चार्जिंग स्टेशन असेल आम्ही तसं बघूनच थांबतो. तर आई बाबांनी डोसा मागवला, त्याच्यामुळे त्यांचा यायला वेळ होता, ते युगला बाहेर घेऊन गेलेत. मखाना आणलाय त्याच्यासाठी गरम पाण्यामध्ये आणि आम्ही दोघं मस्त इडली वडा. छान आहे हॉटेल.
चांगलं आहे, म्हणजे नाश्ता प्लेस सारखी.
हा, चांगला आहे. इकडं रे. तर युगूचं खाऊन झालंय मस्त मखाना. खाल्लं तू? छान छान होतं. <laughs> नको रे बाबा, जॅकेटला नको ना लावता, आम्ही घेतलाय माझाच.
क्या खाया?
जैसे एकदम.
फ्रेश नाही हो.
थांब आता, त्यांच्या चांगले ताजे द्यावा जरा, ताजेच आहे. शुभांगी.
चालू ठेवा काय सर.
तिथे गेलो, तिथे गेलो.
असं वाटलं होतं आम्ही तिथून निघाल्यावर युगला झोपवू, एक सव्वा तास होता, पण आमचा युग काय झोपला नाही आणि आम्ही आमच्या देवीला पोहोचलोय, वाघेश्वरी देवी, पुसेगाव ना, इसापूर, इसापूर, सॉरी विसापूर.
विसापूर. विसापूर.
ते पाय देवीचं मंदिर बाहेर शुभांगी मंदिर.
आपण 2 वर्ष झाले का 3 वर्ष?
3 वर्ष आधी आलो.
हा, निसानमध्ये आलो होतो आपण.
2 वर्ष झाले. युगा, कुठं आलो आपण? कुठं आलो? कुठं आलो?
आपल्या देवीला आलो, वाघेश्वरीला आलो आम्ही.
कुठं आलं रे युगा?
हं? ठेवा ठेवा ठेवा.
हे चांगले पीस आहे शिवा बर का तुम्ही. हा शिवा म्हटलं पीस चांगल्यातले. साड्या पण उद्या घाला देवीला.
आजीकडेच असतो दिवसभर.
कुंकू लावलं त्यांना.
युगू जय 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 कर, जय जय.
तुम्हाला तुम्ही नाव त्या तुम्ही आमचा धंदा कमी करू.
जय जय सुखा ठेव.
ठेव सुखाचं ठेव.
तर आम्ही आलोय आमच्या देवीचं दर्शन करून इथे सटूबाईचं दर्शन घ्यायला.
आमचं छानसं दर्शन झालं. थोडीशी भूक लागली, 2 वाजले. आईने मस्त चिवडा काढलाय खायला आणि छान झोपलाय मस्तपैकी. आणि आम्ही आता चाललोय नरसोबाच्या वाडीला, कारण रोहितची खूप इच्छा होती जाण्याची.
किती छान. अगं बाई, सगळी नाकातली घाण दिसते पण.
आम्ही तिकडनं निघालो. कराड 1 तास होतं, कराड 1 तास होतं. मी, आई, युग थोडा वेळ झोपलो छान. युगची पण छान झोप झाली 1-1.25 तास. आणि आता आम्ही एका ठिकाणी परत चार्जिंगला थांबलोय, साई कॅफे म्हणून कराडला. आणि युगो मस्त भात खातोय.
येस.
आईंनी सकाळी जो नैवेद्य बनवून आणला होता त्याचाच भात युग खातोय आमचा. आहा, उहु, उहु. अजून खोकला आहे थोडासा, खोकला आहे थोडासा. आम्ही सगळ्यांनी मस्त छान जेवण केली. घरचं जे नैवेद्य होता पुरणपोळीचा ते प्लस तिथे आम्ही मागवलं. त्यानंतर युगने थोडासा भात, चपाती आणि लाया खाल्लेल्या आहेत. आणि आता तो मस्त खेळतोय मागे. झोप झालीये छान. आणि तिथून आम्ही जसे जेवून निघालो, आमचा युग बिलकुल झोपला नाही, नुसती मस्ती केली. आजी बरोबर, आई बरोबर, बाबा गाडी चालवत असताना बाबा बरोबर
अजून
एक मिनिट, काय म्हटली?
असे दात खाणं चालू आहे.
मी बोलती ना.
पुढं पुढं बघा,
काय आलं?
20-25 किलोमीटर आहे तिथून
आणि आम्ही आता पोहोचलोय नरसोबाच्या वाडीला.
काय?
Kolhapur.
20 मिनिटामध्ये तुम्ही पण दर्शन करून घ्या.
तर आम्ही बराच लांबचा मोठा प्रवास आहे. मी एक टर्न घ्यायचं विसरून गेलो, मॅप न बघता असंच रोड बघता बघत बघत निघून गेलो. त्यामुळे आम्हाला जवळ 30-40 किलोमीटर फिरून यायला लागलं. तर आम्ही फायनली पोहोचलोय नरसोबाच्या वाडीला. मी तर दर्शन घेऊ त्याचं. माझी खूप दिवसापासून इच्छा होती नरसोबाच्या वाडीला यायची, तर ती फायनली पूर्ण होते. मी पण फर्स्ट टाइम येतो. मी लास्ट टाइम जेव्हा आलो होतो तेव्हा 3-4 वर्षाचा होतो. त्यानंतर मी आता पहिल्यांदा आलेलो आहे. चला तुम्हाला पण दर्शन करवतो.
आणि आमचा युग कंटाळला, पण आता बाहेर बघून त्याला छान वाटतंय.
बाय. आणि युग त्याच्या बट बेबीवर बसलेला आहे निवांत एकदम.
येस.
हे कॅरियर खरंच छान आहे. तुम्ही मला हवं असेल तर तुम्ही, मी लिंक टाकून देईल कमेंट्समध्ये, कॅप्शन्समध्ये, तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. त्यांचा सध्या डिस्काउंट पण चालू आहे, त्यामुळे नक्की चेकआउट करा.
दिगंबरा दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबरा, उतचिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त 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 दत्त.
किती छान आहे माझं.
1001ची फाडली. दिगंबरा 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 दिगंबरा.
कर करू का?